मौदा तालुक्यातील खोपडी येथील शेतकरी रवींद्र सोमकुवर यांच्या शेतात लावलेले सोलर पॅनलचे वादळी वाऱ्यांच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. रवींद्र सोमकुवर यांची तीन एकर शेती खोपडी येथे आहे. मागच्या वर्षी आठव्या महिन्यात पी एम कुसुम सोलार योजनेअंतर्गत त्यांनी आपल्या शेतात विहिरीच्या कामाकरिता सोलर पॅनल लावले होते. मात्र गुरुवारला सायंकाळी वादळी वाऱ्याच्या पावसामुळे सोलर पॅनलचे नुकसान झाले आहे. रवींद्र सोमकुवर यांनी तहसीलदारांना लेखी तक्रार करून शेतात लावलेले सोलर पॅनलच्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत करण्याची मागणी केल्याने तहसीलदारांनी लवकरच कारवाई करण्याचे आश्वासन दिलेले आहे.
तुमचे नाव काय आहे?
माझे नाव रवींद्र गोविंदाजी सोमकुवर.
तुमची शेती किती एकर आहे?
माझी तीन एकर शेती आहे.
अं, काय या शेती शेतामध्ये काय ल- काय लावलं होतं?
आता गहू लावले होते. गव्हाच्या गव्हाची फसल झाली.
सोलर पॅनल वगैरे लावलं होतं?
हो.
कधी लावलं होतं?
मागच्या वर्षी आठव्या महिन्यात.
काय झालं त्याला?
त्या नुकस पलटी झाल्या. वादळी पावसामुळे पलटी झाल्या.
कशामुळे? शासनाकडून तुमची काय अपेक्षा आहे?
शासनाकडून तत्काल मदत करावी नुकसान झाली याबद्दल ही विनंती.
Garja Maharashtra twenty four न्यूजकरिता ऋषभ बावनकर, कन्हान.